नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे हॉटेल कालवणबद्दल. तर आम्ही आता बाहेर चाललो आहे जेवायला कणकवलीला आणि कुठे जातो आहे तर हॉटेल कालवणमध्ये. खूप फेमस हॉटेल आहे कणकवलीमधलं. साधं छोटंसं हॉटेल आहे, पण फिश थाळीसाठी खूप जास्त फेमस आहे. खूप रिजनेबल रेट्समध्ये फिश थाळी मिळतात आणि उत्तम प्रकारे बनवतात ते लोक. खूप असं घरगुती चव आहे. तर तिथे जाणार आहे आम्ही आज बघायला, जेवायला. तर ब्लॉग पूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर आता आम्ही पोहोचलो आहे कणकवलीला जाताना जो ब्रिज लागतो त्या ब्रिजवर. आम्ही पोहोचलो कणकवलीमध्ये. तर हा आहे आता कालवण हॉटेलचा गेट. तिथून आम्ही आता आतमध्ये जाणार आहे. गर्दी आहे आतमध्ये थोडीशी. तर आता जागा भेटली आहे आम्हाला इथे बसायला. समोर माझ्या सिद्धू बसला आहे आणि आम्ही ऑर्डर केली आहे 2 सौंदाळा थाळी आणि एक मांदेली फ्रायची प्लेट ऑर्डर केली आहे. तसं नॉर्मली सुरमई वगैरे आम्ही खातच असतो, तर मुंबईला सुरमई वगैरे मिळते, पण सौंदाळा जो फिश आहे तो एक युनिक फिश आहे. जास्त मालवण साईडला म्हणजे कोकण साईडलाच मिळतो. तर म्हणून आम्ही स्पेशली ती थाळी ऑर्डर केली आहे. तुम्हाला मेनू दाखवतो. मेनू बघू शकता तुम्ही, पॉज करून व्हिडिओ पूर्ण प्राईस बघा. खूप रिजनेबल आहे. तर खूप गर्दी असते या हॉटेलमध्ये. जेवायचा टाईम म्हणजे 12 ते 2 पर्यंत तर जागाच नसते बसायला. तर जेवणाची टेस्ट एकदम घरगुती जेवणासारखी असते, फ्रेश बनवतात सगळं आणि राईस इथे अनलिमिटेड मिळतो तुम्हाला. त्यामुळे खूप रिजनेबल रेट्समध्ये चांगले प्लेट्स मिळतात. थाली आलेली आहे आमची. थालीमध्ये बघू शकता तुम्हाला 2 सौंदळ आहेत, एक छोटा एक मोठा आहे आणि क्रॅब करी आहे, तांदळाची भाकरी आहे, सोलकढी आहे आणि जवला आहे. सिद्धू कसं वाटतंय? हा, ते आमची मांदेली प्लेट यायची बाकी आहे. मांदेली फ्रायची प्लेट आहे. सौंदाळा फिश म्हणजे इंग्लिशमध्ये ते बटर फिश, एकदम मॉइस्ट असतो, खूप सुंदर. तुम्ही नक्की ट्राय करा. कुठे बाहेर गेला कोकणात फिरायला गेला तर सौंदाळा थाळी नक्की मिळेल. ती सौंदाळा थाळी नक्की ट्राय करा, खूप सुंदर असते. हा खा. खूप मॉइस्ट फिश आहे बघा एकदम. कशी आहे टेस्ट?
लाजवाब, मस्त.
हा, ते पण टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं आहे. गरम आहे खूप, खूप भारी आहे टेस्ट, एकदम मस्त आहे. आणि सोबत आम्हाला एक फ्रीमध्ये मांदेली पण आलेली आहे. खूप भारी जेवण आहे.
कोलमो भारी आहे रे.
हम्म.
जवला आणि भाकरी. मांदेली फ्रायची प्लेट आली आहे बघा, खूप भारी. आता एक लिंबू पिळतो, टेस्ट कर. कशी आहे टेस्ट? फर्स्ट टाइम खातोय हा मांदेली फ्राय,
फर्स्ट टाइम आता एक नंबर टेस्ट.
खूप मस्त आहे. इथे जवला बनवला आहे, खूप भारी टेस्ट आहे जवल्याची. इथे बघू शकता ग्रेव्हीमध्ये बांगडा आहे, बांगड्याची ग्रेव्ही आहे, ही पण खूप मस्त आहे. ग्रेव्हीची पण टेस्ट एकदम मस्त आहे. थोडंसं मीठ कमी आहे, तर मे बी तुम्हाला जर मीठ जास्त लागत असेल तर तुम्ही मागून घेऊ शकता. राईस आला आता आमचा. कसा आहे राईस? राईस आणि इथे हा इथे तुम्हाला थालीमध्ये अनलिमिटेड राईस मिळतो. फक्त इथे त्यांची कंडिशन अशी आहे की किती पण तुम्ही राईस घ्या, फक्त वेस्ट नाही झाला पाहिजे. तर तुम्ही राईस घेतला आणि फेकला तर त्याचे पैसे लागतात, एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. तर असं आहे की किती पण पाहिजे तेवढा राईस घ्या, फक्त फेकू नका. मस्त असं आमचं आता जेवण झालं आहे ऑलमोस्ट. लास्ट बाकी आहे खेकडा, जो फ्रीमध्ये खेकडा मिळाला आहे ते बाकी आहे. आणि मांदेली फ्राय प्लेट पण संपली आहे. लास्ट आता सोलकढी बाकी आहे, सोलकढी पिऊया मस्त मध्ये. तर अशा प्रकारे आमचं पेमेंट वगैरे झालं आहे आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. खूप भारी असं जेवण होतं. खूप असा फॅन्सी हॉटेल नाही आहे बघा, एकदम छोटंसं हॉटेल आहे, पण जेवण खूप सुंदर आहे फार. ब्लॉग इथेच एंड करतोय. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.